हे बघा, सर्व अशी कृष्णाची स्टोरी लिहिलेली आहे इथे अशा प्रकारे. भाई, तीन तीन गिफ्ट घ्यायला लागतं ना. बघ, तुला वाटेल तो घे. आपला आहे ब्रँडेड हॉटेल, पण एवढा काय जास्त कॉस्टली नाही. हॅलो गाईज, नमस्कार, गुड मॉर्निंग मित्रांनो, have a nice day. तर सर्वजण कसे आहेत? I hope सर्व मजेत असणार. मंडळी, आजचा टायटल बघत ना तर आकांक्षाचा आज birthday आहे, तर माझ्याकडून वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा आणि तुम्ही पण कमेंट करून वाढदिवसाच्या शुभेच्छा द्या. अजून काय गिफ्ट पण घेतलेले नाही तिला आणि सेलिब्रेशन पण करायचे आहे आणि छोटासा गिफ्ट पण देणार आहे. तर काय तो काय सुचवत नाही, बघूया काय तर सुचवतो आणि मग यावेळेस मी सेलिब्रेशन देईल मंडळी, पण तुम्हाला दाखवेल काय दिले सेलिब्रेशन गिफ्ट आणि नेक्स्ट birthday ला म्हणजे काय सेलिब्रेशन गिफ्ट दिला पाहिजे ते तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. छोटं हे बघा कोणाले छोटे काय आणले? हो. पार्टी, तुझा birthday होता तेव्हा तुम्ही कुठं पार्टी दिली? एकटा एकटा गेला birthday ला तू. हा यो बाबा, यो बघ, पोलीस ऑफिसर आलेला आहे, कमांडो कमांडो पण आलेला आहे. यो कमांडो, सीट वाजो, हा वाजो, जोरान वाजो वाजो, आवाजच नाही येत काही. अरे आवाज नाही येत, जोरान वाजो. हो हो हो, अरे फेकून देत, वाजतले होरे फेकून देत बस तिथं. हे आई बघा काय करता, हे काय करत, हे शेकट्या शिंगा बाराला घेतले. आमच्या दाराशी हाय शेकटा, आमच्या दाराशी हाय शेकटा, शेकटाचा शिंगा खायला भेटला. हा
करे हे कर हे कर हे कर हे कर हे कर भाई, हे कर.
पकड ना कॅच. एलकोड एलकोड सदानंदाचा गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया. 26 जानेवारी तर प्रजासत्ताक दिनाच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर मंडळी चला, तर आता मी निघालेलो आहे. आता आकांक्षा पण रेडी झालेली आहे, तिला घेतो आणि मग जातोय. आज आम्ही जाणार आहे राधाकृष्णाच्या मंदिरला. तर ते कुठे आहे काय आहे ते तुम्हाला मी पुढे व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवेल, तर तुम्ही असंच बघत राहा व्हिडिओ. तर चला मंडळी, लायसन आहे का आहे ना, आवाज दिला तर बोलू काय आहे काय नाही बघू. लायसन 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 कर, कचरापेटी भरले बघ याच्यात. लायसन असायला पाहिजे मला वाटतं, याचं असेल लायसन. तर ठाण्याला चाललो तर आपण लायसन तर कधी वापरत नाही, पण लायसन काढलेलं आहे मी. यो काय आहे कार्ड आहे अशा प्रकारे.
तुझे आहे का लायसन? नाही वाटतं माझं. तर मंडळी परत घरी निघालो मी, कारण की लायसनच विसरलो घरी. मग लायसनशिवाय मी बाईक घेऊन ठाण्याला जाऊ शकत नाही, कारण की पकडला तर परत फाईन बसेल. फायनली आकांक्षाला घेतलेलं आहे मी. हाय, मस्त छान दिसते बघ, अशी ड्रेसिंग केली भारी एकदम, माझ्यापेक्षा भारी दिसते. तर आपली आता जर्नी सुरू झाली आहे. किती वाजले आता?
4:30.
4:30 आलेत. तर मंडळी साडे पस्तीस झाले, म्हणजे 4:30 झालेले आहेत अशा प्रकारे.
4:05. 4:35.
तर बघूया आता किती वाजेपर्यंत पोहोचतोय. तर कसं असंच बघत राहा. तर चला आपण निघूया. हे खाला जेवण वगैरे नाही गेला, थोडंसं नाश्ता वगैरे करू म्हणून नॉनस्टॉप जाऊ आपण.
नाही.
हा चला, फायनली पोहोचलो आहे मी. आता वाजलेले आहेत 6 वाजलेले आहेत. तर 6 वाजता आम्ही पोहोचलेलो आहे. बघूया आता तुम्हाला दाखवतो कसं एंट्री वगैरे काय काय येते. अशा प्रकारे इथे मंदिर बघा किती छान आहे असं. वा, एकदम भारी मंदिर आहे असं. हे बघा असं इथे भगवद्गीता पण लावलेले आहेत आणि इथे पूजा थाली पण अशा प्रकारे आहे तिथे बघू शकता तुम्ही. हे बघा एंट्री कशी आहे ती, भारी अशी एंट्री आहे. आणि इकडे फोटो सेक्शन एरिया, सगळं फोटोशूटसाठी आलेलं आहे इकडे बघा. किती भारी असं कोरीव काम केलेलं आहे बघा मंडळी, एक नंबर भारी एकदम छान असा. हे आकांक्षा बघा मला शोधते अशी, ती बघा कुठे चालले <laughs> शोधत शोधत चालले ती. त्यावेळी मागे मागे जातो मी. हे बघा हरवली हरवली. बघा मला शोधत शोधत बघा कुठं हेल्मेट घालूनच फिरते बघा कशी.
हे बघा, सर्व अशी कृष्णाची स्टोरी लिहिलेली आहे इथे अशा प्रकारे. तू बघितले? यानेच मला सांगितलं आकाशाने. हे बघा, हां, इथे लहानपणाचे मगरचे पण आहे का स्टोरी? ओके, थांबा, फोटो काढतो. बघा, इथे काय स्टोरी कुठे? हां, काय छान असे डेकोरेशन कोरीव काम केलेले आहे मंडळी. तुम्ही पण या ठाण्याला बाळकुम इथे, एकदम भारी असं आहे. कुठं आहे गवताचा हत्ती? बघू.
हे बघ, माकड पण आहे.
हो, हे नाईस पोच पण नाईस नाईस पोच, भारी पोच देते. एंट्री वगैरे अशी काहीच नाही, एकदम फ्री एंट्री आहे आणि खूप छान वाटलं असं म्हणाला, एकदम भारी वाटलं आहे. नाही, तुला कसं वाटलं? मस्त वाटलं. चला आता थोडंसं, आता कुठे जायचं आपल्याला? तर आता बघूया नेक्स्ट स्पॉट काय आहे. सो फायनली आम्ही आता पोहोचलेलो आहे, आदरवाडीला पोहोचलेलो आहे. आता वाजलेले किती वाजले आहेत? 7:45 वाजलेले आहेत अशा प्रकारे. आणि आकांक्षाने बघा मला एवढं लांबून आणलेलं आहे, खावला पण नाही काही ना तुम्ही. हा, गाडी चालवत तू होती ना? बोल दोन शब्द. अय्या अय्या, काय बोलू काय बोलू, असं वाटतं काहीतरी मारावं, दे काहीतरी दे हाताने दे काहीतरी माझ्या. एवढा राग आलेला बघा कसं. आता आम्ही आलेलो आहे. कुठे आलो आपण? कुठे आले?
मला काय माहिती.
हे बघा, आमचा सत्कार करण्यासाठी कोण थांबलेलं आहे इथे? पुतळा महाराज थांबलेला आहे. काय नाव आहे याचं? नाव माहिती तुला? नाही, मला पण नाही माहिती. चला तर अशा प्रकारे इथून तो फायनली आम्ही आलेलो आता हॉटेलला डिनरसाठी. असं आकांक्षाला गिफ्ट दिलेलं आहे मी, तर बघू डिनर माझ्याकडून नाही हो, तर आता ते येते थोड्या वेळात. तर मी मागवलेलं आहे आता सध्या मसाला पाव मागवलेला पहिला स्टार्टर आयटम. तर एकदम छान अशी सर्व्हिस आहे इथे आदरवाडी the divine फूडमध्ये. तर आकांक्षा, दोन शब्द काहीतरी पब्लिकला ऐकायचं आहे. कसं वाटलं तुला? मस्त वाटला, एकदम भारी ना? आणि आता आपण काय मागवणार आहे बघूया नेक्स्ट पुढे. तर चला आता आपण खाऊन घेऊया, भूक लागलीच असतात ना.
मागवलं तर पनीरचा आयटम काहीतरी नवीन, एवढा काही माग नाही मंडळी ना का, आपला लोकल सारखाच आहे, दिसेल आहे ब्रँडेड हॉटेल, पण एवढा काही जास्त कॉस्टली नाही, रिजनेबल प्राईस आहे अशी. तर आता आपण काय मागवणार होतो? बघा मेन कोर्स
आपण हे मागवणार होतो ना, पनीर महाराजा.
जास्त मागणी 400 रुपये आहे ना मेन कोर्स आहे. आणि मसाला पापड होता 95ला, आणि यो पनीरवाला मागवलं, यो पण काहीतरी 200-250च्या आसपास, 300च्या आसपास आहे काहीतरी पनीरचा आयटम. तर छान आहे, भारी अशी. चला बघू स्पेशल काय मागवलेलं आहे. काय आहे स्पेशल? पनीर. अरे फेमस असेल ना तुम्ही पण. <laughs> पनीर तूप मागवलेले आहे अशा प्रकारे. बघूया काय टेस्ट आहे, अभि बघूच आणि खाऊन तुम्हालाही सांगू. तसं एकदम भारी असं आहे हॉटेल. डिनर टाईम एकदम मस्त झाला आमचा. चला तर आता आपण निघूया. किती वाजले आता?
जास्त नाही, 9च वाजले.
9 वाजलेले आहेत. तर अशा प्रकारे एकदम. चला आता आता कुठे जायचं आहे शॉपिंगला? शॉपिंगला जायचं अजून? चला आता आता आपण थोडीशी शॉपिंग करूया. हां भारी दिसतोय. कोण ड्रेस घेतला तुला? यो गिफ्ट दिला ना मी. हे बघ अजून एक गिफ्ट आणले बघ. काय आणले गिफ्ट? हो छान हा, भारी आणले असं. डिनर तर झालेलं आहे आमचं जेवण वगैरे, आणि आता शॉपिंगसाठी बघा आकांक्षा काय घेते बघूया आपण. आकांक्षा काय घेते? शॉपिंग बाकी आहे ना अजून आपली, तर बघूया आता. ते आले शॉपिंग सेंटरमध्ये. कुठे आले आपण? फालुदा खाण्यासाठी आले स्पेशल. प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. अशा प्रकारे हे एंट्री. चल हे बघा आईस्क्रीम अर्धी संपवली आणि आकांक्षाने आणि मला दिले बघा अर्धी. बोलते तुम्ही खा खा बोलते, म्हणजे चांगले काजू बदाम होते ते खाऊन घेतलं पहिले हिने. हे पक्की हुशार आहे ना. चला तर आता ही आईस्क्रीम संपवतो मी. खूप भारी अशी आईस्क्रीम आहे. कशी वाटली तुला?
मस्त आहे.
मस्त आहे ना, छान आहे. मंडळी जस्ट आमचं आईस्क्रीम खाऊन झालेलं आहे. आता थोडीशी शॉपिंग करतोय. आकांक्षाला ऑलरेडी मी एक गिफ्ट घेतला होता, आता परत एकदा घेतोय, बघूया. पहिला गिफ्ट, दुसरा गिफ्ट पण घेतलेला आहे, आता तिसरा काय घेतोय बघूया.
दुसरा कुठला?
यो दुसरा, यो पहिला यो घेतलेला आहे तो, यो दुसरा, तिसरा पण आहे भाई.
दुसरं कुठला? मग तिसरं कुठला?
तीन तीन गिफ्ट घ्यायला लागतं ना भाई.
कुठला यो ब्लॅक?
बघ तुला वाटेल तो घे, आवडेल तो घे, मस्त पैकी. नाही आतमध्ये पण अजून आहेत बघा, खूप छान छान असे कपडे आहेत अजून. आता शॉपिंग झाली अशा प्रकारे. किती घेतले कपडे?
एकच घेतला.
एक घेतला नाही, एक घातले, तो पण मीनेच गिफ्ट दिलेला आहे. आता बोलायचं नाही की मला काही घेतलं नाही गिफ्ट, नाही का? गिफ्ट नाही मग काय नाही.
गिफ्ट द्यायचा birthday ला तर गिफ्ट नाही दिला, कपडा घेऊन दिले.
कपडे तेवढं आठवण राहिलं, फोटो काढेल तेव्हा समजेल ना की यो हा बाई मीच दिले गिफ्ट असा. चला तर मंडळी जस्ट पोचलोय घरी. आता वाजलेले आहेत, किती वाजले बघा, बघा वाजलेले 10:15 वाजलेले आहेत आता अशा प्रकारे. आणि अजून काही केक कापलेला नाही, तर birthday संपायच्या आधी केक कापून घ्यावा.
केक नाही दिसणार. कोणता birthday? खूप मनाची
ए तू नको मारू, चाचीला तू मार फूक.
मार फुका मार.
चाचीला आणि चाचीला.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Akanksha, happy birthday to you.
बार बार दिन ये.
अरे ये तो बड़ा, ये तो
ठीक आहे, ठीक आहे.
तोंडा आहे ना आता, तोंडात आहे.
आम्ही दोघं भरू.
साक्षी नको ना उरू, माझा birthday कोणता तुझा आहे का? तुझ्याच्या ते माझ मी ते. Happy birthday to you, happy birthday. अरे सॉरी सॉरी, केक भरला. सुजयचा birthday आहे ना याचा, पुढच्या वर्षी 2 महिना birthday आहे याचा.
अरे इकडे सगळ्यांनी केक मारला.
हाय नाही की केक नाही भरला तो बघ, केक निघालेला आहे अशा प्रकारे. Happy birthday, happy birthday. मी तर आका तोंडाने गेला माझा. हॅपी birthday वहिनी, पुढच्या वर्षी येईल ना birthday तुमचा?
पुढच्या वर्षी काय येणार, आताच येणार.
मग आता जाईल.
मला केक नाही आवडत, त्याला कडक कडक आवडतो तो.
ए तुम्हाला एक गोष्ट सांगू का? ए एक गोष्ट सांगू, यांनी सुजयने गिफ्ट काय आणले माहितीये का? ते बघ बाली, नवीन बाली घेतली बाईनी. ही बघ, ही बघ नवीन बाली.
द्या.
हो नाईस नाईस, हा भारी. केक कसा आहे?
मस्त आहे.
सुजयने आणले नाना. कसा परत एकदा
कोकण दाखवा, कोकण दाखवा.
<laughs> कसा कोकून दाखव, कोकून.
हा नाना आता स्वतःचा प्रँक झालेला, स्वतःच्या व्हिडिओ मध्ये घ्यायचा.
माझा पण आहे ना, माझा पण आहे, सुजयचा पण आहे, नानाचा नाही फक्त.
बरोबर.
चला तर मंडळी, अशा प्रकारे सेलिब्रेशन झालेले आणि आजचा दिवस आकांक्षासाठी दिला होता पूर्ण आणि तिला गिफ्ट पण दिलंय आणि तिला पण खूप आवडलं. तिला म्हणजे मी चॉईस करण्यासाठी दिलं होतं, 2-3 गिफ्ट सांगितलं होतं, तर 2 गिफ्ट असे दिले. तुम्हाला कसा वाटला हा ब्लॉग नक्की कमेंट करून सांगा आणि आकांक्षालाही birthday विश करा कमेंट करून. तर चला मंडळी, असंच बघत राहा व्हिडिओ सुमित पाटील ब्लॉगला. तर चला, बाय बाय.